परवा आम्ही पंढरपूरला गेलो होतो, त्या दिवशी कांदा घेऊन आलो होतो आणि आता तो निवडायचा राहिला आहे. आता तसं तीन चार महिने आम्हाला टेन्शन नाही, पण आता ह्यातनं काढायचं लहान मोठी साईज सगळं खराब वगैरे काय असेल तर. पण आता ही सगळ्यात अगोदर झाडू मारून घेते इथं आणि मग कांदा निवडून घेते. हो.
खराब आहे.
खराब आहे, काळा दिसतोय. आहोंचं पण दुपारच्या नंतर आज काही काम नव्हतं, निवांतच होते. मग मी इकडं कांदा निवडायला आलते म्हणून म्हणले चल दोघं मिळून करूया. लहान मोठा कांदा वेगळा वेगळा केला आणि त्याच्यानंतर पाला सगळा भरून कॅरेटमध्ये आणला आणि आंब्याच्या ओढ्यात आणून टाकला. म्हटलं झाडांना खत होईल त्याचा. तर कसा वाटला आजचा ब्लॉग मला नक्की कमेंट करून सांगा. भेटू परत, तोपर्यंत बाय.